एक मिनिट, पहिले एक मिनिट, चावी फिरवायची ना डायरेक्ट कधीच. पहिले क्लच दाबा, क्लच दाबा. ओके. आता एक वेळा चावी फिरवायची फक्त, इथं समोर लाईट येऊपर्यंत. फिरवा, आल्या. हां, मग दोन मिनटं, एक एक दोन सेकंद थांबायचा. गाडीला थोडं तयार होऊ द्यायचा, डायरेक्ट चावी नाही फिरवायची. गाडी तयार होते आता. झाली गाडी एक दोन सेकंद. आता हळू पुढे फिरवा चावी. बस. ती लाईट दिसते?
हो.
कसली लाईट आहे ती?
एक.
शाबास.
हँड.
हँड ब्रेकचे. झालं. आता आपली गाडी एकदम स्टॉप आहे. तुम्ही काय दाबून चालू केलं गाडी?
क्लच दाबून.
क्लच दाबून गाडी चालू झाली. ओके. क्लच दाबलेलाच आहे, गाडी न्यूट्रलमध्ये होती. आता फर्स्ट गिअर घेणार आपण. लेफ्ट पुढे घेतला. आ- आता पुढे जायचं आहे ना. हे बघा, हा वायपरचा बटन आहे, याला खाली घेतला तर वायपर फिरत राहील. ओके. आता पुढे जायला काय करणार आहे? आपलं काम काय?
नाही.
काय काय केलं तुम्ही आता? क्लच दाबला, गिअर घेतला. आता आपल्याला पु- पुढे गेली का गाडी अजून?
नाही.
नाही. आता कशी जाईल पुढे?
थोडी रेस देणार, हळू गेअर सोड.
पहिले रेस देणार की क्लच सोडणार?
थोडी रेस आणि क्लच कोणी म्हण.
तसं नाही करायचं. क्लच दाबा, ब्रेक घ्या. शाबाश, लात मारली. असं नाही मार. पहिले कधी पण क्लच सोडा थोडा. क्लच सोडून बघायचा, क्लचवर गाडी चालली का? चालली ना आपली गाडी. पण तुम्हाला रेसची गरज काय त्याच्यात? समजलं? पहिले रेस द्यायचंच नाही कधी. इकडं फिरा, सोडा क्लच, थोडी स्पीड द्या. पहिले कधीच रेस नाही द्यायचा. पहिले काय करणार तुम्ही?
क्लच दाबणार, क्लच हळूहळू सोडणार, गाडी पुढे चालली.
हां, गाडी पुढे जात असेल तर Acceleratorची गरज नाही पडणार तुम्हाला.
तर मग
मग थोडं क्लच अजून सोडून मग Accelerator देऊ शकता. जर गाडी पुढे जायला मागतच नाही, अडकायला लागली, मग थोडं Accelerator देऊ शकता तुम्ही. आणि एकदम हळू क्लच सोडायचा, एकदम थोडा, फक्त गाडी पुढे जाऊपर्यंतच. तर पहिल्या गिअरमध्ये जास्त ॲक्सिडेंट होतात कधी पण, कारण जजमेंट भेटत नाही. इथं पूर्ण Accelerator दाबलाय म्हणजे क्लचचा पाय काढला, गाडी डायरेक्ट सरकन पुढे जाते. कळलं? क्लच दाबा.
हळू ब्रेक घ्या. आता जोरात मारलेला ना ब्रेक तुम्ही, क्लच पूर्ण नाही दाबला म्हणजे व्हायब्रेट करायला लागली गाडी म्हणजे समजायचं, स्वतःच समजून जायचं क्लच पूर्ण नाही दाबला. हम्म? आता परत पुढे चला, बस एवढाच क्लच सोडायचा, याच्या पुढे क्लच नाही सुटला पाहिजे, थोडा अर्धा सोडायचा. मग आता तुम्हाला पुढे जायचं ना, आता थोडी स्पीड वाढवायची आहे, मग तुमच्याकडे Accelerator आहे स्पीड वाढवायला.
ॲक्सिलेट.
मग त्याला त्याच्यावर पाय ठेवा हळू, जसं ब्रेक हळूहळू दाबला ना तसं Accelerator पण दाबायचं. आता दाबा थोडं Accelerator हळूहळू दाबा अजून. मग आता आपली स्पीड वाढायला लागली. ओके, आता तुम्हाला गिअर चेंज करायचं आहे. क्लच मारा फुल, थोडी स्पीड आली तर तुम्हाला सेकंड गिअर घ्यायचं आहे. ओके, सोडा क्लच. आता ही गाडी चालली आपली सरळ. आता आपल्याला क्लचचं काम नाही आहे, तर क्लचचा पाय खाली डायरेक्ट, त्याच्यावरती पण नाही ठेवायचा, क्लचवरती पण नाही, डायरेक्ट खाली. आता फक्त Acceleratorची गरज आहे, मग Acceleratorच दाबणार तुम्ही, दाबा आणि चला सरळ. अ, फक्त Accelerator बस, बाकी काहीच नाही करायचं. समजलं ना? असं आता Accelerator झालं, समोर बघितलं, आता फक्त स्टेअरिंगवर कंट्रोल, असं टाईट पकडायचंच नाही, असं हळू डॅश स्पीड. जर लेफ्ट जायचं असेल तर हळूच असं लेफ्टला फिरवणार, राईट जायचं असेल तर हळूच असं राईटला फिरवणार. एवढ्यामध्येच गाडी चालली पाहिजे. भले तुम्ही सरळ चालले तरी, तुम्ही रिव्हर्स चालले तरी एवढीच गाडी फिरते.
तेवढे दोन पट्टे.
रिव्हर्सला घर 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 नाही फिरवायचा ना, सरळ जाताना असं असं जोर जोरात असं फिरवायची गरज नाही आपल्याला, समजलं? फक्त हळू ब्रेक हळूच एकदम सोडा ब्रेक. एकदम नाजूक काम असतं गाडीचं, थोडं जरी इकडे तिकडे झालं संपला विषय.
नजर बोल अनुभव.
हा, एकदम न नजर चुकली तर बघितलं ना तुम्ही, तिकडे बघा दोन मिनिटं बघा, तिकडेच बघा,
गाडी गाडी एक्सेल बघा.
समजलं? एक एक सेकंड नजर जरी चोरली तुम्ही, गाडी गेली ना इकडे लगेच, मग विचार करा. हम्म, मोबाईल वगैरे चालवता असं नाही करायचं, हे लय बेकार काम असतं गाडीचं, एकदम नजर ठेवलीच पाहिजे. म्हणून गव्हर्नमेंट कधी पण ना लुळे लुंगळे आंधळे यांना लायसन देत नाही, बहिऱ्यांना पण देत नाही. टेस्ट करून आणा सांगते की तुम्ही, ते डॉक्टरची जिम्मेदारी असते ती. कधी ॲक्सिडेंट झाला इन्शुरन्स पास होत नाही, इन्शुरन्स कंपनी कोणाला पकडणार? त्याने लायसन दिलं त्याला, लायसनवाला काय बोलले, त्या डॉक्टरला पकडा आता, ज्याने त्याला सर्टिफिकेट दिलं. समजलं? हा जाईल इन्शुरन्स क्लेम करायला तेव्हा कळलं ना किती मॅटर आहे. म्हणून गव्हर्नमेंट स्वतः लायसनवाले कधी स्वतःवर घेणार नाही, आर टीवाले जा सर्टिफिकेट आण बोलते. आणि तुम्ही जे सर्टिफिकेट सबमिट करता शंभर वर्षानंतर जरी गेले तरी भेटतील तुम्हाला ते सर्टिफिकेट, एवढं सांभाळून ठेवतात ते.
मग लक्षात ठेवायचं, एक नजर पाहिजे, दिसतंय आपल्याला बरोबर, आपले हात बरोबर आहेत, पाय बरोबर आहेत. ज्यांना दिसलं बरोबर तरच लायसन देतील. जरा जरी डोळे इकडे तिकडे असतात तिरके तरी सर्टिफिकेट आणायला सांगतात. कळलं ना? याच्यासाठीच ते की बरोबर दिसलं पाहिजे, याच्यात लक्ष पाहिजे असतं. आता आपल्याला फक्त हे द्यायचं एक स्टेअरिंग, हां स्टेअरिंग सांभाळायची आणि Accelerator वर काम जात आहे, होतंय ना. आता काहीच लोड नाही आहे. वायपर चालू असू दे, काय पण असू दे, आपण आपल्या हिशोबाने जाणार समोर, कुठं बघायची गरज नाही आपल्याला. जर राईटला घेत आहे तर राईटला बघायची गरज, त्या आरशात. लेफ्टला घेत आहे तर या आरशात, आणि जर ब्रेक मारता तर इकडे एकदा नजर, बस. कळलं? आता बघा हा टर्न दिसतोय ना, तुम्ही Accelerator नाही, क्लच पण नाही दाबायची गरज, आणि Accelerator पण जास्त नाही दाबायचा, थोडा दाबायचा. आपण युटर्न नाही मारत आहे. या थोडं फिरा राईटला, हळू हळू फिरा, अजून फिरा, अजून फिरा, अजून फिरा, बस. हाय तेवढ्याच स्पीडमध्ये जाऊ. आता इकडे फिरा लेफ्टला, फिरा अजून, फिरा फिरा, बस. इथं बघा समोर बघायचं लगेच. गाडी इकडे नाही बघायचं, स्टेअरिंगला नाही बघायचं कधी, समोर नजर आपली समोर पाहिजे, स्टेअरिंगवर नाही. हम्म? ना स्टेअरिंगला बघायचं, ना इकडे बघायचं, ना खाली बघायचं. ब्रेक, Accelerator, क्लच दाबतोय तेव्हा खाली पण बघायची गरज नाही तुम्हाला. इंडिकेटर देताना इंडिकेटरला बघून द्यायची गरज नाही. जे बघणार आपण समोरच बघणार, समोरकडनं नजर नाही हटली पाहिजे आपली कधी पण. हम्म? बघितलं ना, एक सेकंड नजर हटली तर गाडी लगेच राईटला गेली, तसं होतं. आता आपल्याला युटर्न मारायचं आहे पुढून. पहिले पूर्ण क्लच दाबायचा आता कधी पण. हळू सोडा क्लच. ओके, आता हळू सोडा क्लच थोडा, फिरा राईटला, फिरा, बस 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 बस. असं फटाफट फटाफट नाही करा, फिरा आता, आता फिरवायचं फास्ट, फिरा, बस, होल्ड, फिरवलं. आता हळू तसं इकडे फिरवा, अजून फिरा, इकडं लेफ्टला, बस. आता याच्यात चुकलं काय तुमचं, तुम्ही जर राईटला फिरवलेलं ना गाडी, जसं हळू अशी व्हायला लागली ना, जेवढं अशा राईटला होती ना गाडी, म्हणून इकडे चालली ना गाडी, तेव्हा तुमचं काम आहे की लगेच सरळ करायचा आणि हा लोगो आपल्या सरळ करून घ्यायचा. जरा जरी गाडी इकडे गेली लगेच तुमचं काम आहे सरळ करायचं, नाहीतर द्यासाल त्या टायमालाच Accelerator बरोबर इकडे होती तेव्हा जाईल रपकन गाडी इकडे, समजलं ना? म्हणून फिरवायचं काम आहे आपलं. थोडी जरी वाकडी झाली तर सरळ करा, अशी जाऊ नका देवा. टर्निंगमध्ये जास्त लक्ष द्यायचं असतं. सरळ जाताना काय लक्ष द्यायचं आहे, काहीच नाही. समोर रस्ता खाली आहे, आहे का कोण समोर रस्त्याला? नाही. पण टर्न मारताना भले समोर कोण नाही येईल, पण फुटपाथ तर आहे ना राईटला, समजलं? असं घ्यायचं, फिरा फिरा इकडं थोडा अजून फिरा, बघा असे. याच्यासाठी टर्निंगमध्ये अरे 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 अरे.
सोडा क्लच. बघितलं? असे लोक येतात टर्निंगमध्ये आणि तुमचे हात असे फसले. टर्न कसं मारायला सांगितलं लक्षात आहे तुमच्या? मी दाखवलेलं कसं फिरवतात लक्षात आहे?
टर्न घेताना.
असं असं फिरवायचं होतं ना? तुम्ही काय केलं, असं हात वाकडे गेले.
हो.
मग तसं नाही करायचं. हात वाकडे झाले मग तुम्हाला जमणारच नाही ना अजून फिरायचं असं. कोण आलं समोर तर काय करणार, असं हात सोडून असं घेणार मग. द्या स्पीड. आता कसं झालं, तो आला अचानक मध्ये, असं नाही झालं पाहिजे. म्हणून आपण पहिलेच सावधान राहा. हात बरोबर फिरवायचे, पायावर पण कंट्रोल पाहिजे, नाही तर दाबलं ब्रेकच्या जागी Accelerator तर झालं काम, है ना. आता इथं बघा चार रस्ते आहेत, त्याचे पहिले ब्रेकर आहे. क्लच दाबायची गरज नाही तुम्हाला, कधी पण बार बार क्लच दाबायची गरज नाही. थोडा ब्रेक दाबला तरी चालतं ब्रेकरवर. सोडा ब्रेक. आता इथून गाडी येईल बघा इकडं, इकडून हा रस्ता पण यायलाच आहे. झाले दोन्ही साईडला तुमचे लक्ष पाहिजे बघा. द्या स्पीड. कधी पण असं चार रोडला स्लो करायची जरा गाडी. आता त्या स्पीडमध्ये असं इथून कोण आलं तरी हां, या साईडने कोणी आलं तरी, त्या साईडला कोणी आले तरी आपलं लक्ष पाहिजे.
ब्रेक दाबू.
ओके, द्या. समजलं? चार रस्त्यावर असं लक्ष द्यायचं सर, इकडं आणि इकडं. क्लच दाबायची गरज नाही, बघ थोडा रस्ता क्रॉस होईपर्यंत सांभाळून इकडे तिकडे बघायचं बस. आता बघा समोर इंडिकेटर द्या, राईटचा राईट जायचं आपल्याला, द्या.
इथे आता आपण
ब्रेकर आहे त्याच्या पहिले बघा, हळू ब्रेक घ्या पहिले, घ्या अजून, बस सोडा ब्रेक. आता तेच क्लच दाबा फुल, सोडा हळू क्लच. आता इथे पण तेच रस्ता, इकडून गाडी येईल, आली का तिकडे रिक्षा बघा, इथून पण गाडी येते बघा, दिसलं? घ्या थोडं राईट, बस. असं बघून बघून मग हात सरळ गाडी, लगेच सरळ गाडी झाली पाहिजे. सरळ कशी होते असं, सरळ कशी होते हे लक्षात पाहिजे पहिले आपल्या. हां, समजलं? नाहीतर हे फिरवलं फिरवलं इकडे फिरवतं, इकडं इकडे इकडे, सरळ कशी होते तेच ना माहिती ना. असं नाही झालं, सरळ कशी होते ते जजमेंट पाहिजे आपल्याला. इकडं फिरवलं सरळ होतं की इकडं, थोडं इकडे जात असेल तर लगेच सरळ, इकडे जात असेल तर लगेच सरळ. ब्रेक घ्या हळू, समजलं ना? सरळ करता आलं पाहिजे आपल्याला. क्लच मारायचा फुल, मारा जोरात, ब्रेक घ्या. आता थांबली गाडी, न्यूट्रल करू शकता. तिकडे टाइम आहे ना अजून. हम्म. तो कुठला सिग्नल आहे आता थांबायचं आहे तर?
रेड सिग्नल
जायचं असेल तर?
जायचं असलं तर आपलं मधला एरो दाखवणार होतो म्हणजे.
हां, कुठला कलर असेल?
येलो.
आता कुठलं सुटलंय?
असं सुटलाय आपला लेफ्टचा.
हम्म. समजलं? त्याच्या पहिले अजून एक असतं, कुठला? लाल आणि ग्रीनच्या मध्ये.
बर.
पिवळा, ऑरेंज असतं.
तेव्हा सावधानीने.
हा, सावधानी जायचं ना, पण आपण काय करतो?
लगेच कट पलटी
<laughs> कळलं? त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात. आता इथं बघा, हे दिसतंय, हे लोक चालले तिकडे तिकडे. अ- अचानक कोणी सिग्नल तोडला तर डायरेक्ट गेला गाडी, बरोबर? समजलं? म्हणून सिग्नल थोडं थांबा दोन मिनिटं. मग यांना बघा किती काही आहे, त्याच्यावरून गेले, सिग्नल तोडून पण चालले, दिसलं? गेले. फर्स्ट गिअर, स्पीड वाढवा, वाढवा अजून स्पीड वाढवा अजून. क्लच मारा फुल, सेकंड घ्यायचं लगेच, सोडा क्लच. आता सगळीकडे ट्रॅफिक आहे, तिकडे पण ट्रॅफिक आहे, समोर पण ट्रॅफिक आहे आणि तुम्ही लगेच क्लचचा पाय काढला एकदम दणक्यात. तसं नाही काढायचं. हळूहळू हळूहळू सोडून मग खाली ठेवायचा पाय. असं दाबला, घेर घेतला, असं पाय नाही काढायचा त्याच्यावरनं. हळूहळू हळू सोडायचा. फर्स्ट गिअरमध्ये कसं करतो, थोडं सोडतो, थोडं थांबवतो ना, सोडल्यानंतर थोडं थांबवतो, मग गाडी पुढे जाते. बाकीचं त्याच्यानंतर सोडतो ना. सेकंड गिअरमध्ये सोडत राहायचं. नाही, असं नाही की दाबलं आणि लगेच पाय काढला, असं नाही करायचं. आणि कधी कधी सेकंड गिअरमध्ये पण क्लच होल्ड करायला लागतो आपल्याला. म्हणून क्लचवर कंट्रोल. क्लचचा कंट्रोलच नाही आला, तुमची गाडी पुढंच नाही जाणार. पहिल्या स्टेपलाच थांबले ना तुम्ही. मग क्लचचा कंट्रोल आला पाहिजे आपल्याला. क्लच, ब्रेक, Accelerator तिघांचा कंट्रोल नाही आला, पहिल्या स्टेपलाच थांबले, मग काय फायदाच नाही आपल्या. हम्म? म्हणून बेसिकवर लक्ष पाहिजे आप पहिले स्लो व्हा. आता त्याच स्पीडला गेले तर त्याला आपण ठोकू पण शकतो. आता इथून बघा, इथून पण गाडी येऊ शकते, दिसते ना? इथून द्या स्पीड. आता तो निघाला तिकडून, म्हणजे इथून पण गाडी येईल ना. सगळीकडे लक्ष द्या.
बरं.
बस, द्या स्पीड. बरोबर सुटला. काय करायची गरज नाही, पहिलेच आपण स्पीडमध्ये आहे ऑलरेडी. टर्निंगमध्ये काय करायचं? काय करायचं टर्निंगला?
एकदम.
क्लच दाबा, ब्रेक नाही, फक्त क्लच. घ्या इकडं, फिरा फिरा, फट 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 फट. बस. मग आता हळू सरळ क्लच दाबून ठेवा फक्त. बरं, समजलं? आता हळूहळू क्लच सोडायचा. द्या थोडी स्पीड हळूच. फटाफट पाय, क्लच मारा फुल. एकदा फिरा.
क्लच दाबा परत फुल. या राईटला फिरवा, फिरवा अजून फास्ट. ब्रेक घ्यायचा, न्यूट्रल करा.
छत्री आणून ठेवली तिथे पण.
असं हँडब्रेकवरती झालं, न्यूट्रल झाली तर क्लच सोडू शकता आता तुम्ही. बघा गाडी पुढं नाही चालली. हँडब्रेकवरती गेला, आता ब्रेक सोडू शकता. गाडी पुढं मागे कुठंच नाही जाणार. आता बंद करायची गाडी. ओके.
याच्याने फक्त हलका हात ठेवून असं असं.
एकदम स्टेअरिंग हळूच फिरवायचे. ते पिक्चरमध्ये असंच दाखवतात, असे फिरवतात ती.
मग
टर्न मारतो ना आपण तेव्हा जोरात फिरवायचे. हो.
जोरात.
हां, तर जास्त फिरवायची गरज पडेल ना. तर आपण सरळ चाललोय आपण, समजा सरळ गाडी आहे ना आपली, तर थोडं राईट जायचं असेल, असं जोरात फिरवतं तर पूर्णच राईट जाईल ना अशी गाडी. मग असं थोडीच जायचं आपल्याला, एकदम थोडं घ्यायचं असतं ना, थोडी फिरवायची.
एक साईडला असं टाईट वाटतं ना, जे आपण इकडे फिरवतो.
नाही.
नाही, राईटला नाही.
पॉवर स्टेअरिंग आहे बरोबर.
कधीच टाईट नाही वाटत कुठं, एकदम इझी फिरते. टाईट नॉर्मल स्टेअरिंग वाटतात. समजलं? ओके.
.
झालं.